घ्यायचं.
द्यायचा भाव 150.
हलके आहे ना कल.
150 रुपये कॅरेट कोबी. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारीक माल पाहू शकता. 300 रुपये कॅरेट टोमॅटो, 300 रुपये कॅरेट. 400 रुपये कॅरेट शाहू टोमॅटो अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 400 रुपये कॅरेट टोमॅटो.
आता काय सांगायचं तुला, मी फोटो काढून ठेवला आता तुला.
कोणती व्हेरायटी ताई? व्हेरायटी माहिती आहे दादा? फाईन 650 फिक्स. 650 रुपये कॅरेट, 650. कालचाच भाव आहे 400 रुपये भेंडी, 400 रुपये कॅरेट. माल भारी आहे तुमचा, तुम्ही भारी आहात. 400 रुपये कॅरेट. पूर्ण 15 कॅरेट आहेत ना? 491 गेले.
800 कमी झाले आज.
चालू माल तसा कमी जास्त चालूच राहतात आता. काय 491 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. माऊली, गाव कोणतं आपलं? गाव?
टाक्याचा पाडा.
धन्यवाद. 616 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मोठी साईज माल आहे. 616. 720 रुपये कॅरेट. दादा, मेघना आहे काय?
वैभव आहे का?
व्हेरायटी.
मेघना, मेघना.
काय भाव गेला तर?
700.
720.
720.
चला, चांगले गेले.
व्हिडिओ चालू आहे का?
हा भाऊ, याच्यावरती नाही ना भाव?
आहे ना, काल 850 होतं.
हा एक आज आज
आज नाही, आज 700, 750, 800 असं.
धन्यवाद दादा. 720 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, आपलं गाव?
काय आयडी आहे काय? आहे ना, चाचडगाव.
दिंडोरी.
दिंडोरी.
धन्यवाद.
चाचडगाव.
नमस्कार.
वार्ताहर आहेत ना ते, इथं माल दाव ना त्यांना.
गावठी
मगच येत असता.
पंचगंगा का? चला, चांगले गेले. 650, 650 रुपये कॅरेट पंचगंगा. लाल वांगे नाही आणले का आज?
नाही नाही, लाल वाघे नाही आमच्या.
नाही. धन्यवाद. या द्या ठेव. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 150 रुपये कॅरेट गिलकी. ठीक आहे. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 180, 180 रुपये कॅरेट गिलकी.
180 रुपये कॅरेट. 525 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडका 525 रुपये कॅरेट, 525 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडका. 850, 850 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 850 रुपये कॅरेट दोडका अशा प्रकारचा माल पाहू शकता. 850 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी सेट? यांजा. धन्यवाद. 850. 960 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 960, 960 रुपये कॅरेट. हा, घ्या घ्या घ्या. 960, 960. कोणती व्हेरायटी? सोरठ. द्या. 960 रुपये कॅरेट. 30 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 430. लेबल बघू.
हे काय भाव गेले बाबा?
430
3800.
आहे का? 430 रुपये कॅरेट. 460. कोणती आर्यन आहे का हो बाबा? 460 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आर्यन व्हेरायटी कारले, आर्यन व्हेरायटी कारले 460 रुपये कॅरेट. 650 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नेले वडून. 650 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले 650 रुपये कॅरेट. 134 रुपये कॅरेट, 134 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बदला माल आहे. 134 रुपये कॅरेट दुधी 134.
आमच्याकडे दोन आहेत.
165, 165 रुपये कॅरेट असेल. कोणती व्हेरायटी? निर्मल. 165 पडली. चला, चांगली गेली. 165, 165 रुपये कॅरेट प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. व्हेरायटी माऊली निर्मल आहे का? 200. चला, चांगला गेला. 200 रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं गाव माऊली? हा, गुजरातहून आले. नाही. गावाचं नाव काय? वा, 200 रुपये. 271 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 271 रुपये कॅरेट.
कोणती व्हेरायटी हो? निर्मल. हायेस्ट भाव हा, याच्यावरती नाही जाणार असं. कमांडर आहे का होय? 400, 400 रुपये कॅरेट संपदा व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 114 रुपये कॅरेट. 114 गेली. 114 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 114, 114 रुपये कॅरेट काकडी. 120 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 120, 120 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी 120. 200 किती गेली? कोणती शाईन? चांगली गेली, तुमची तरी बरी गेली. 220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, कुठले गाव आपलं? पाथर्डी. 220. 325 का? सागर होती का? पाचच कॅरेट आणले का? 325 रुपये कॅरेट अशा प्रकार. 325. अच्छा माल.